कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावर उक्षी फाटा येथे ट्रॅव्हल्स चिखलात रुतली. सलग दोन दिवसातील ही तिसरी घटना. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे नागरिक आणि पर्यटक त्रस्त. पेणमधील विक्रम स्टँडची एक इंचही जागा देणार नाही. विक्रम चालकांचा सभेत सर्वानुमते ठराव मंजूर. नवी मुंबई महिला खून प्रकरणी मोठी update समोर. मृत महिलेच्या पतीनेच दिली होती हत्येची सुपारी. महिलेच्या खून प्रकरणात दोन चुलत भावांना अटक. आणि ताम्हिणी घाटात ऍसिडने भरलेला टँकर पलटी. सर्वत्र ऍसिडचा धूर, सुदैवाने जीवितहानी नाही. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील उक्षी फाटा येथे चिखलात वाहने रुतण्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. गेल्या दोन दिवसात अशी तिसरी घटना घडली असून शुक्रवारी रात्री साडे अकराच्या सुमारास रत्नागिरीहून मुंबईकडे जाणारी एक ट्रॅव्हल्स चिखलात रुतल्याने प्रवाशांना मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत मदतीची वाट पाहावी लागली. यापूर्वी दोन दिवसात चार चाकी गाड्या चिखलात रुतल्या होत्या आणि त्यांच्या मालकांना स्वखर्चाने गाड्या बाहेर काढाव्या लागल्या होत्या. शुक्रवारच्या घटनेत ट्रॅव्हल्स एका बाजूला कलडल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मात्र चालकाने प्रसंगावधान राखत प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. ट्रॅव्हल्स रात्रीच बाहेर काढणे शक्य नसल्याने प्रवाशांना पर्यायी व्यवस्था क्रमप्राप्त होते. त्यानुसार दुसऱ्या वाहनाची सोय करण्यात रात्र रंगवावी लागली. पहाटेच्या सुमारास पुढील प्रवास करावा लागला. या सततच्या घटनांमुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. मुंबई गोवा महामार्ग ठेकेदार कंपनीच्या हलगर्जीपणामुळे नागरिक आणि प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. महामार्गाचे काम सुरू असल्याने उक्षी करबुडे हा रस्ता प्रवाशांना सोयीचा पडत आहे. शासकीय अधिकारी, मंत्री तसेच पर्यटकही या रस्त्यावरून प्रवास करतात. मात्र ठेकेदार कंपनीने सर्व्हिस रोड ठेवला असला तरी तिथे कोणत्याही प्रकारचे दिशादर्शक फलक किंवा रस्त्याच्या कडेला संरक्षण खांब उभे केलेले नाहीयेत. मुख्य रस्ता आणि सर्व्हिस रोड यांच्यामधील जागेत माती टाकली नसल्याने खोलगट खड्डा निर्माण झाला आहे. तसेच डायव्हर्जन असलेल्या ठिकाणी मोठमोठे दगड टाकल्याने वाहतुकीला अडचणी निर्माण झाल्या आहेत. सर्व्हिस रोडवर खड्डे आणि चिखल साचल्याने प्रवास करणे देखील जिकरीचे झाले आहे. या गंभीर परिस्थितीमुळे अपघात होण्याची शक्यता वाढली असून ठेकेदार कंपनीने तातडीने योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून होत आहे. नवी मुंबई महिला खून प्रकरणी मोठी update समोर आली आहे. मृत महिलेच्या पतीनेच पत्नीची हत्येची सुपारी दिली होती. उलवे येथील महिलेच्या खून प्रकरणात दोन चुलत भावांना अटक करण्यात आली आहे. दोन्ही आरोपी हे हरियाणा येथील असून सुखप्रीत सिंग व गुरप्रीत सिंग असे दोन्ही आरोपींची नावे आहेत. दरम्यान पतीनेच आपल्या पत्नीच्या हत्येची सुपारी दिली होती. पाच लाख रुपये देऊन ही हत्या करवण्यात आली. या प्रकरणी आधीच पती व सुपारी घेणाऱ्या दोन महिलांना अटक केली आहे.
यामध्ये आता फरार असलेल्या आणखी दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. राज्यात मागील काही दिवसांपासून पाऊस बरसत आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी रस्ते निसरडे झाले आहेत. मुसळधार पावसामुळे झालेल्या मातीच्या धुपामुळे हायड्रोलिक ॲसिड वाहून नेणारा टँकर रायगड जिल्ह्यातील ताम्हिणी घाट परिसरात पलटी झाला. या टँकरचे मोठे नुकसान झाले असले तरी कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. अधिकाऱ्यांच्या मते परिसरात सततच्या पावसामुळे रस्त्याच्या कडेला असलेली काही भाग कोसळल्याने टँकरचे नियंत्रण सुटले आणि तो पलटी झाला. आपत्कालीन सेवा तातडीने घटनास्थळी पोहोचल्या असून त्यांनी परिसर सुरक्षित केला आणि ॲसिड पसरण्यापासून रोखले. सुरक्षेच्या उपाय म्हणून काही काळ वाहतूक थांबवण्यात आली होती. ताम्हिणी घाटाला जाणारी वाहतूक तीन ते चार तास बंद ठेवण्यात आली होती, परंतु पर्यायी मार्ग म्हणून वाहतूक पाली मार्गे वळवण्यात आली आहे. पेण नगर परिषदेने नूतन भाजी मंडईत लगतच्या पार्किंग परिसरापैकी भाजी मंडईकरता लागणारा भाग ताब्यात घेण्याकरता दिनांक अठ्ठावीस मे व एकोणीस मे रोजी पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्यात येणार आहे. तसेच वाटाघाटी करण्यास तयार असल्यास पोलीस बंदोबस्त कारवाईबाबत फेरविचार करण्यात येईल अशी नोटीस विक्रम मिनीडोर चालकांना देण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने विष्णू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सावरसई येथे विक्रम मिनीडोर चालक मालकांची सभा पार पडली. यावेळी रायगड चालक मालक मिनीडोर संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय भाऊ पाटील यांनी स्थानिक विक्रम चालकांचा रोजगार हिरावून घेऊ नका, अन्यथा आंदोलनात्मक भूमिका घेतली जाईल असा इशारा दिलाय.
आपल्याला एकही इंच जागा द्यायची नाही, तर आपण ते यायच्या अगोदरच त्यांना सांगा की अठ्ठावीस तारखेला किंवा सत्तावीस तारखेला आम्ही येतोय पोलीस बंदोबस्तात, तर आपणच जाऊया, त्यांना एक पत्र लिहूया की ज्या गोष्टींचं पोलीस बंदोबस्तामध्ये आमच्यावर कारवाई करणार आहात, कारवाई करणार असाल तर आम्ही अशी कारवाई करू नका, आम्ही सगळे एकत्र आहोत, आमच्या सर्वांना कारवाई करा, कारवाई करा, नाहीतर आम्हाला जोपर्यंत तुम्ही अधिकृत स्टँडचा प्रस्ताव तुम्ही शासनापर्यंत पाठवत नाहीत तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन करू, संप करू, नाहीतर आम्ही जेलभरो आंदोलन करू.
पण आता तर पूर्ण घरापर्यंत पोहोचले, त्या ठिकाणापर्यंत पोहोचले की पोलीस बळ लावून तुम्हाला काढणार. मग अशी व्यवस्था असेल तर शासनाने आम्हाला सांगावं, मग आम्ही जायचं कुठे, कुठे जायचं, काही पर्याय तर सांगाल तुम्ही आम्हाला. आमच्या रोजगारावर परिणाम होणार नाही असा काहीतरी पर्याय सांगितला पाहिजे. आणि हे आरक्षण तुम्ही कुणाला विचारून बदललं, हे सगळे आपले प्रश्न असले पाहिजे.
त्याच्यामुळे हा संघर्ष तुम्ही तुमच्यासाठी, तुमच्या जागेसाठी करायचा आहे. त्याच्यासोबत तुम्हाला प्रवाशांची पण साथ मिळेल, कारण आज खूप प्रवासी विक्रमचा वापर करतायत. शक्य तितकं तुम्ही ते पॅम्पलेट सुद्धा बनवून जर दोन दिवसात द्यायला सुरू केलेत की बाबा असा असा नगर परिषदेचा डाव आहे, आम्हाला तुमची सगळ्यांची साथ हवी आहे, आम्ही असं असं जेल भरो करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्या पाठिंब्याची गरज आहे. वेगवेगळ्या संघटना असतील किंवा माझा पक्ष आहे, इतर संघटना आहेत, त्यांनी सुद्धा तसं पत्र दिलं पाहिजे की बाबा हे जर असं संघर्ष करणार असतील तर आम्ही त्यांच्या सोबत आहोत. तुमचे नातेवाईक सगळे जे जे कोणी ज्या ज्या संघटनेशी संबंधित असतील, अशी खूप सारी पाठिंब्याची पत्र आपल्याला मिळवली आपण तर शासनाला त्याची दखल घ्यायला लागेल की एवढे सगळे लोक यांच्यासोबत आहेत.
आपल्या उदरनिर्वाहावर जर काही कोण देऊ शकत नाही तर त्याला हिरवून घेण्याचा अधिकार सुद्धा कोणाला नाही. आम्ही तुमच्याकडे आमच्या कष्टाने भरणाऱ्या हप्त्यांची पूर्वापार असलेलं ठिकाण आम्हाला मिळावं म्हणून मागायला येतो आणि याच्यावरती इथं नाही तोडगा पडला मॅडम, आपण सगळ्यांनी तहसीलदार, कलेक्टर जिथं जिथं जाता येईल तिथं तिथं जाऊन हे ठिकाण सोडणार नाही. ह्या ठिकाणाच्या बद्दल लेखी कायमस्वरूपी कशी तुम्हाला आम्हाला खात्री देता येईल त्या गोष्टीची चर्चा करावी. त्यांनी बसलेल्या लोकांमध्ये विचार घेतला तरी चालेल, पण आपण काय केलं पाहिजे आणि आपण कुठपर्यंत थांबलं पाहिजे याची जबाबदारी सुद्धा आपली असेल. तुमच्या बरोबरीनं तिथं उभं राहणं, मॅडम बोलल्या तसं जेलमध्ये जाणं आणि सत्तावीस बित्तावीसला नाही मॅडम, आपण लढवाई जात आहोत, आपण अठ्ठावीसला नजरेला समोर भिडवून तिथंच आंदोलन करायचं आणि किती जणांना नेतात, किती जणांना घेऊन जातात याची पण आपण दक्षता घेऊ. पण लढाईला जायच्या अगोदर शिवाजी राजांचा एक वाक्य लक्षात ठेवा, तहात सुद्धा आपल्याला जिंकता आलं पाहिजे. सत्तावीस पर्यंत तहामध्ये काय बोलणी होती ती पहिले आपण पाहूया आणि अठ्ठावीस ला लढाईची तयारी ठेवूया. तुमच्या सोबत आम्ही कायम आहोत एवढंच खात्रीने सांगतो.
सत्याऐंशी शहाऐंशी सालपासून टांगा स्टँड होता. टांगा ही सेवा बंद झाल्यानंतर विक्रम आली, विक्रम नंतर प्रगती होत गेली, तसे आपण सेवेची प्रगती होत गेली. जर आपण इथे वाडवडिलांपासून आपल्या जमिनीत आपण काबाड कष्ट करून लोकांची सेवा करून उदरनिर्वाह करत असतो. आज पूर्व विभाग, पश्चिम विभाग, सर्व विभागाची ही विक्रम बिल्डर मालक चालक संघटना ही एकत्र येऊन येथे आपल्या उदरनिर्वाह चालवत असते. जर आपल्या कोणी पाठीवर मारलं तरी चालेल, पोटावर मारलं तर त्याला आपण संघर्ष केला पाहिजे. येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण आहे, म्यानातून उसले तलवारीचे पात हे शूर मराठे वीर दौडले सात सात शूर वीर मराठे दौडले होते, पण आपण सात जण दौडायचं नाही तर एक साथ दौडायचं आहे आणि एक साथ संघर्ष करायचा आहे. आमदार आपल्या पाठीशी असो नसो, आपली रागिणी झाशीची राणी, आपल्या ताई आपल्या पाठीशी आहेत, आपले विजय भाऊ. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, कधी संपला नाही आणि संपणार नाही.
या विक्रम मिनरल चालक मालकची संघटनेची सुविधा आपल्या पाठीशी आपले विजय भाऊ असताना आपल्याला कशाची कमी नाही किंवा भीती नाही, तरी पण हा आमदार आपल्या पेण शहराचा असून त्याला आपण निवडून दिला. आज या विधानसभेत तोच आमदार आपली जागा घेऊन तिथे मोठा मॉल उभारत असेल आणि आपल्या पोटावर मारत असेल तर आपण पेटून उठलं पाहिजे. याच्यासाठी आत्मदहनाची सुद्धा माझी तयारी आहे. जर आत्मदहन करायचं असेल तर सर्वप्रथम माझा पहिला नाव घ्या अशी मी येथे विनंती करतो. आणि संघर्ष आजपासून खऱ्या अर्थाने सुरू झालाय. आज येथे चिंगारी उडलेली आहे. या चिंगारीचा वनवा पेटल्याशिवाय राहणार नाही आणि हा वनवा विरोधकांना जाळून भस्म करील.
रायगड जिल्ह्यात पहाटेपासूनच मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली आहे. अद्याप पावसाची रिपरिप सुरूच आहे. या पावसामुळे उन्हाळी भात शेतीसह आंब्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. गेल्या काही दिवसापासून पाऊस सुरू असल्याने शेतात पिकून आलेला भात शेतकऱ्यांना घरात आणणं कठीण झालं आहे. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास या पावसामुळे हिरावला जाईल या भीतीने बळीराजा हवालदिल झाला आहे. मान्सून अखेर केरळमध्ये दाखल झाला असल्याचे भारतीय हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. आठ दिवस आधीच मान्सून केरळमध्ये दाखल झाला आहे. केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकला मान्सूनने घेर घातला असून आज तिन्ही भागात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर इतर महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागात पुढील सात दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. रायगड जिल्ह्यात आज पहाटेपासून आकाशात काळ्या ढगांनी गर्दी केली. पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सकल भागांमध्ये पावसाचे पाणी देखील साचलेले आहे. नालेसफाईची कामे अद्यापही रेंगाळल्याचे चित्र आहे. अवकाळी पावसामुळे अलिबाग, मुरुड, रोहा, पेण, कर्जत, माणगाव, म्हसळा, महाड, श्रीवर्धन, पोलादपूरसह अन्य तालुक्यातील अंतर्गत रस्त्यांवरती खड्डे पडले आहेत. त्यामुळे प्रवासी हैराण झालेले आहेत. शीतलादेवी मंदिर आणि मुरुडच्या दिशेने जाणाऱ्या चौल नाका रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. नागरिकांचे आरोग्य आणि संयम दोन्हीही कसोटीला लागत आहे. गेली वीस वर्षे या रस्त्यावरती खड्डेच खड्डे असून आज तागायत या मार्गाचे डांबरीकरण झालेले नाहीये. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे टाळताना वाहन चालकांचे पाठदुखीपासून अपघातापर्यंतचे हाल होत आहेत. रोजच्या वापरात असलेला हा रस्ता परिसरातील माळणी भागातील ग्रामस्थांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. शेतकरी आणि महिला वर्ग येथे भाज्या विकायला बसतात, मात्र त्यांच्यासाठी नीट बसण्याची व्यवस्था देखील नाहीये. खड्ड्यांमुळे रस्त्यावर उभे राहणेही धोकादायक ठरत आहे. यामुळे अनेक महिला कंबरदुखी, पाठदुखी यांसारख्या समस्यांनी त्रस्त झाल्या आहेत. स्थानिक पातळीवरील अनेक राजकीय नेते बॅनरबाजी, जाहिरातबाजी आणि कार्यक्रमात रमलेले दिसतात, मात्र चौल नाका रस्त्याच्या दुरावस्थेकडे कोणाचेही लक्ष जात नाहीये. ग्रामस्थांनी अनेक वेळा पंचायत समितीकडे तक्रारी केल्या असूनही कामाची कोणतीही ठोस पावले उचलली जात नाहीयेत. नजीकच असलेले शीतलादेवी मंदिर हे धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे स्थान असून येथे वर्षभर भाविकांची वर्दळ असते, परंतु रस्त्याच्या स्थितीमुळे दर्शनासाठी येणाऱ्यांनाही मनस्ताप सहन करावा लागतोय.
रस्ता डागडुजी करून वेळ मारून नेली जाते, पण कायमस्वरूपी डांबरीकरणाकडे कोणाचेच लक्ष नाहीये, अशी तीव्र नाराजी स्थानिकांनी व्यक्त केली आहे. हा रस्ता तातडीने डांबरीकरण करून जनतेसाठी सुलभ व सुरक्षित करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. अन्यथा लवकरच तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. शिवसेना उबाठा शाखा वाशी येथे वाशी वडाव विभागातील दहावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदरच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येत आहे असे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख समीरदादा म्हात्रे, बी एच पाटील विधानसभा संघटक, अनंत पाटील तालुका संघटक, श्री निलेश शिवाजी म्हात्रे युवा सेना उपजिल्हा अधिकारी, चंद्रहास म्हात्रे विभाग संपर्क प्रमुख, नंदू मोकळ विभाग प्रमुख, ग्रुप ग्रामपंचायतच्या उपसरपंच कोमल म्हात्रे, विनायक काका पाटील ज्येष्ठ शिवसैनिक आणि विभागातील सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि ती जपावी यासाठी चिपळूण नगरपालिकेतर्फे वाचू आनंदे हा उपक्रम राबवला जातो. दर रविवारी राबवल्या जाणाऱ्या या उपक्रमामध्ये लोकमान्य टिळक स्मारक वाचनालय, बाबासाहेब आंबेडकर वाचनालय यांचा मोठा सहभाग असतो. आज चिपळूणच्या गोवळकोट येथील मंदिरातील सभागृहामध्ये हा उपक्रम पार पडला. या उपक्रमामध्ये लोकमान्य टिळक वाचनालयाचे प्रकाश देशपांडे, श्री खेडेकर, बापू काणे, नगर परिषद प्रशासकीय अधिकारी मंगेश पेडामकर आणि श्री करंजेश्वरी देवस्थानाचे अध्यक्ष प्रसाद चिपळूणकर यांच्या विशेष सहकार्याने पार पडला. यावेळी चिपळूण नगरपालिकेचे कार्यालयीन अधीक्षक श्री रोहित खाडे, उद्यान विभाग प्रमुख बापू साडविलकर तसेच अनेक मान्यवर आणि अनेक वाचनप्रेमी उपस्थित होते. यापुढील रविवारी होणारे उपक्रम हे लोकमान्य टिळक वाचनालयात होणार असल्याचे नगरपालिकेतर्फे जाहीर करण्यात आले. यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.